नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगदणे आणि मी तुमच्या समोर सादर करणार आहे आजच्या लोकसत्ता पेपरचं अनालिसिस. Spectrum Academy कडून आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजची इम्पॉर्टंट न्यूज आहे की डेल्टा प्लसचा जो व्हॅरियंट आहे त्याचा धोका जो आहे तो महाराष्ट्राला आहे तसेच मध्य प्रदेशला आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. देशाला आता कोरोना उत्परिवर्तनाचा डेल्टा प्लस विषाणूचा धोका आहे आणि डेल्टा प्लस हा चिंताजनक विषाणू असून त्याचे रुग्ण आढळल्याला महाराष्ट्रासह केरळ, मध्य प्रदेश या राज्याला केंद्राने सतर्कतेचा एक इशारा दिलेला आपल्याला दिसतोय. आपण काल बघितलं होतं की एक विक्रमी लसीकरण अठ्ठ्याऐंशी लाखापर्यंत गेलं होतं, परंतु दुसऱ्याच दिवशी त्रेपन्न लाख एवढ्याच नागरिकांना लस भेटू शकलेली आहे. लसीकरणाचा जो वेग आहे तो मंदावलेला आहे. आता हे जे पावसाळी अधिवेशन होतं, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये तीन सेशन होतात हे सगळ्यांना माहित आहे, आणि त्याच्यामध्ये पावसाळी विंटर सेशन म्हणजे जे हिवाळी अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि बजेट सेशन. आता ह्याच्यामध्ये बजेट सेशन जे असतं ते जानेवारी, फेब्रुवारी टू मे या महिन्यामध्ये असतं. पावसाळी अधिवेशन जे असतं ते जुलै टू ऑगस्ट किंवा सप्टेंबर पर्यंत असतं आणि विंटर सेशन जे असतं ते नोव्हेंबर टू डिसेंबर या प्रमाणे असतं. आता तुम्हाला माहित पाहिजे की प्रत्येक सेशन, प्रत्येक अधिवेशनमध्ये सहा महिन्यापेक्षा जास्त गॅप नसायला पाहिजे, हे देखील आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहून ठेवलेलं आहे. आणि सपोज आता एखादं बिल जे आहे, एखादं बिल तुम्हाला पास करायचं असेल आणि सेशन जेव्हा आहे की ते कार्यरत नसेल तर तुम्हाला ते ऑर्डिनन्स काढावा लागतो. एखादं बिल जेव्हा तुम्हाला पारित करायचं असेल आणि पब्लिक इम्पॉर्टन्सचं ते बिल असेल आणि जेव्हा अधिवेशन अधिवेशनचे सेशन जे आहेत पार्लिमेंट सेशनमध्ये नसेल तेव्हा तुम्हाला प्रेसिडेंटकडून त्याच्यासाठी ऑर्डिनन्स काढावा लागतो. ओके, आता हे कोरोनाचं संकट आहे त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की पार्लिमेंटची बऱ्यापैकी वर्किंग, आता हे जे अधिवेशन आहे हे विधिमंडळाचं जे अधिवेशन आहे ते बऱ्यापैकी कामकाज जे आहे ते बऱ्यापैकी लांबणीवर पडत आहे आणि कोरोनाच्या संकटाची सध्याची जी स्थिती आहे त्याच्या तिसऱ्या लाटेचा जो धोका आहे त्याच्यामुळे राज्य विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन दोन दिवसाचंच घेण्याचा निर्णय सल्लागार समितीच्या बैठकीत घेण्यात आलेला आपल्याला दिसतो. आता हे बघा की पालघरमधील जे चिक्कू बागायतदार आहेत त्यांना विमा संरक्षणाचे साठ हजारचे हप्ते, पण हप्ता एकावन्न हजार भरावा लागतोय. आता याच्यामध्ये पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत हवामानावर आधारित पुनर्रचित फळपीक विमा योजनेत केंद्र केंद्र सरकारने काय केलंय तर आपला सहभाग हा बारा पॉईंट पाच टक्क्यापर्यंत मर्यादित ठेवलाय. त्यामुळे शेतकऱ्याला मोठा भुर्दंड बसत आहे. चिक्कू फळासाठी पालघरमध्ये शेतकऱ्याकरिता सर्वाधिक पंच्याऐंशी टक्के विमा हप्ता निश्चित करण्यात आल्याने शेतकऱ्यांना गेल्या वर्षीच्या तुलनेत सहा पट अधिक हप्ता भरावा लागत आहे. आणि त्याच्यामुळे काय की त्यांच्या मनस्थितीवर परिणाम होत आहे की त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना विमाचा लाभ नको वाटत आहे. ह्या ज्या आहेत लॅक्युनाज हे करेक्ट करायला हवेत. एवढा विमा जर जर हप्ता असेल तर ऑब्व्हियसली कोणतीच विमा संरक्षण जास्त करून शेतकरी घेणार नाही. बघा की गेल्या वर्षातील महाराष्ट्राचे तापमान जे आहे ते सरासरीपेक्षा अधिक आलेले आहे. आता याच्यामध्ये कमी झालेला हरितपट्टा आणि वाढलेले कॉन्क्रिटीकरण, औद्योगिकरण इत्यादी का कारणामुळे गेल्या काही वर्षाच्या कालावधीमध्ये ऑब्व्हियसली आपल्याला माहिती आहे की एन्व्हायरमेंट जे चेंजेस होत आहेत, वातावरणाचा त्याच्यामुळे समतोल ढासळलाय आणि जागतिक तापमानामध्ये एक point one point two degree सेल्सिअसनी वाढ झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये देखील दहा वर्षात सरासरीपेक्षा अधिकच तापमान राहिलं. याबाबत जनजागृती करण्यासाठी जागतिक हवामान संघटनेने एकवीस जून पासून शो शुअर स्ट्राइप्स ही मोहीम चालू केली आणि त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपल्या प्रदेशाचा आलेख समाज माध्यमावर प्रसिद्ध करून तापमान वाढीबाबत जनजागृती करण्याचं आव्हान देखील जागतिक हवामान संघटनेने शो शुअर स्ट्राइप्स या मोहिमेतून केलेले आपल्याला दिसतंय. आता बघा की पावसाळ्यामध्ये कानाच्या विकारामध्ये वाढ झालेली आहे. कानातील बुरशी आणि जंतू संसर्गाला ऑटोमायकोसिस असे म्हणतात. पावसाळ्यात कानात ओलावा राहिला असता बुरशी आणि विषाणू संसर्गाचा धोका असतो. असा संसर्ग पाच दिवस उपचार आणि कान स्वच्छ करून बुरशी काढून टाकणे या गोष्टी कराव्या लागतात. पावसाळ्यात थंड पेयाचे सेवन केल्यास घशाचा संसर्ग होतो आणि कान घशाला जोडणारी युस्टेशियन ट्यूब बंद झाली असता कानावर संसर्गाचा थेट परिणाम होतो. त्यामुळे पावसाळी हवेत घशाचे विकार ओढू नयेत यासाठी काळजी घेणं खूप आवश्यक असतं. आता आपल्याला बघा की ॲटोमायकोसिस म्हणजे आपल्याला म्युकरमायकोसिसचे काळी बुरशी तर माहिती. आता ॲटोमायकोसिस जी आहे ते पावसात भिजल्यावर कान स्वच्छ आणि कोरडे केल्यास कानातील जो बुरशीचा समावेश आहे तो धोका धोका जो आहे, जर आपण कोरडे केले नाहीत, कान ओले राहू दिले तर तो अधिक आहे. कानाच्या विकाराची शक्यता टाळण्यासाठी त्याला नेहमी कोरडे ठेवा. निय पावसाळ्यात दिसणाऱ्या नियमित आजारामध्ये कानांना होणारा संसर्गाचा समावेश आहे. जास्त करून कानासाठी बड्स देखील वापरू नये, त्याच्यामुळे देखील संसर्गाचा धोका आहे असं देखील डॉक्टरांचा सल्ला आहे. कान स्वच्छ ठेवण्यासाठी टोकदार वस्तूचा वापर करू नये. आंघोळ ते पोहण्याचा व्यायाम केल्यानंतर कान पुसून काढणे, गाणी ऐकण्यासाठीचे जे हेडफोन आहेत ते नेहमी स्वच्छ ठेवणे हे संसर्गाचा धोका टाळण्यासाठी आपण आपले प्रिकॉशन्स घेऊ शकतो. आता बघा की महाबळेश्वर मधील वटवाघुळाच्या जे दोन प्रजाती आहेत त्याच्यामध्ये निप्पा विषाणू निघाला आहे. आता महाबळेश्वर परिसरातील वटवाघूळच्या दोन प्रजातीमध्ये निप्पा विषाणू आढळल्याने जे पुण्यामधील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्था जी आहे एन आय व्ही, तर त्याच्यामध्ये नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजी जी पुण्याची संस्था आहे त्यामधील शास्त्रज्ञाचा दोन हजार वीस मधील शोध निबंध प्रकाशित झाला. त्यामुळे महाबळेश्वर परिसरात चिंतेचे वातावरण आहे. मात्र माणसामध्ये सध्या हा विषाणू संसर्गाचा धोका नसल्याने सर्व स्तरावरील यंत्रणेत स्पष्ट झालंय. आता एन आय व्ही शास्त्रज्ञांनी दोन हजार वीस मध्ये सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर परिसरात केलेला एक शोध निबंध काढलाय. त्याच्यामध्ये वटवाघुळांना निपा विषाणू आढळल्याचं, तो विषाणू माणसामध्ये देखील पसरला तर अधिक धोकादायक ठरू शकतो अशा या शोध निबंधातून जी माहिती आहे ही बाहेर आलेली आपल्याला दिसते. ओबीसीच्या ज्या रिक्त जागा आहेत त्या खुल्या प्रवर्गाला आता देणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेतील दोनशे जागातील पोटनिवडणूक जाहीर झालेली आहे. आता याच्यामध्ये नागपूर, धुळे, नंदुरबार, अकोला, वाशिम जिल्ह्यातील जिल्हा परिषदच्या सत्तर तर पंचायत समितीच्या एकशे तीस जागासाठी पोटनिवडणूक होणार आहे. एकोणतीस जून ते पाच जुलै या कालावधीमध्ये उमेदवाराने अर्ज दाखल करायची मुदत आहे. आरक्षणाच्या पन्नास टक्के मर्यादेचे उल्लंघन होत असल्याच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाने सहा जिल्हा परिषदाच्या इतर मागासवर्गीय ओबीसी सदस्याची निवड रद्द केल्याने रिक्त झालेल्या दोनशे जागा खुल्या वर्गातून भरण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने पोटनिवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला. ओबीसीच्या वाट्याच्या जागा खुल्या वर्गातून भरल्या जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. त्यामुळे ओबीसी नेत्यांनी जे आहे एक प्रकारे त्यांचा संतप्त प्रक्रिया त्याच्यावर जाहीर केलेली आपल्याला दिसते आणि त्यामुळे ओबीसी आयोगाची बैठक देखील होणार आहे. आता बघा की जम्मू काश्मीरमध्ये राजकीय प्रक्रियेचं जे डिस्कशन होणार होतं त्याच्यामध्ये पंतप्रधानाच्या बैठकीला जाण्याचा ग्रुपकर नेत्याचा निर्णय आहे. जम्मू काश्मीरमधील राजकीय प्रक्रियेला गती देण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी गुरुवारी दिल्लीत बोलवलेल्या सर्वपक्षीय बैठकीला हजर राहण्याचा निर्णय गुपकर आघाडीने घेतला आहे. या आघाडीचे अध्यक्ष डॉक्टर फारुख अब्दुल्ला यांनी माहिती दिली. केंद्र सरकारने जम्मू काश्मीरच्या नेत्यांना चर्चेसाठी आमंत्रित केलंय. तर डॉक्टर अब्दुल्ला यांच्या निवासस्थानी गुपकर आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली आणि त्यावरील निर्णय जाहीर करण्यात आला. पंतप्रधानांनी पाठवलेले निमंत्रण आम्हाला भेटले आणि त्यासाठी त्यांची उपस्थिती आता राहणार आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये केंद्र सरकारने जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा रद्द करून दोन केंद्रशासित प्रदेशाच्या विभाजन केल्यानंतरची ही पहिली सर्वपक्षीय बैठक आहे आपल्याला हे दिसतंय. आता हे बघा की कोरोनाची तिसरी लाट थोपवणं हे शक्य आहे. आता त्याच्यासाठी काय करायला पाहिजे तर वेगाने लसीकरणाला प्राधान्य दिलं पाहिजे असंच नीती आयोगाचे स्पष्टीकरण आहे. भारतात फायझरच्या लशीला मान्यतेची जी प्रक्रिया आहे ही लास्टच्या टप्प्यात आलेली आहे आणि लवकरच फायझर ही लस इंडियामध्ये येण्याची शक्यता आपल्याला सांगता येते. आता याच्यामध्ये लोकसत्ता विचारमध्ये आपल्याला दिसतं की पुन्हा भंडारा नको, तर ते भंडारा जिल्ह्यामध्ये जी घटना झाली होती, काय झाली होती की भंडारा जिल्ह्यामध्ये रुग्णालयामध्ये शिशु अतिदक्षता विभागामध्ये आगी लाग आग लागून सहा महिने पूर्ण झाले. या काळात अन्य सार्वजनिक रुग्णालये तरी संभाव्य धोक्यासाठी सज्ज आहेत का? तर सहा जिल्ह्यातून हा घेतलेला शोध एक प्रकारे मांडलेला दिसतोय. म्हणजे जे आपले इन्फ्रास्ट्रक्चर बॉटलनेक आहेत, आपल्या हॉस्पिटलमध्ये जे लॅक अग्निशामक यंत्रणा व्यवस्थित नाहीये, अशा वेगवेगळ्या ज्या लॅक्युनाज आहेत हे मांडण्याचा प्रयत्न लेखकांनी केला आहे. कोविडची दुसरी लाट अजून संपली नाही तोवर तिसऱ्या लाटेची चर्चा सुरू झाली. या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी आरोग्य यंत्रणा तयारी करत असल्याच्या बातम्या आहेत, पण अलीकडे अनेक रुग्णालयामध्ये लागलेल्या आगीच्या घटना लक्षात घेता ही तयारीसाठी त्याची गरज आहे ही लक्षात येते.
त्याच्यामध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये शिशु अतिदक्षता विभागामध्ये आठ जानेवारीला आगीत दहा नवजात बालकांचा मृत्यू झाला आणि देश हादरला. दोन हजार पंधरा मध्ये रुग्णालयाचे उद्घाटन झाले होते आणि फायर ऑडिट झाले नसल्याचे उघड झाले. तथापि विभागीय आयुक्ताच्या अध्यक्षतेखाली नेमण्यात आलेल्या चौकशीची समितीने चौकशी केली आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्याच्या हरगी हलगर्जीपणाने आग लागल्याचा ठपका पडला. फेब्रुवारी एकवीस मध्ये परभणी जिल्हा रुग्णालयातील बाह्य रुग्ण विभागाच्या वरच्या भागात आग लागली. या आगीत देखील तिथे ठेवलेले जुने फर्निचर वगळता जीवितहानी झाली नाही, हे केवळ त्याचं सुदैवच. मार्च दोन हजार एकवीस मध्ये मुंबईच्या भाडूप भागातील ड्रीम्स मॉल सनराईज रुग्णालयाला पहाटे लागलेल्या आगीत दहा जणांचा मृत्यू झाला. त्यातले नऊ कोरोना रुग्ण होते. धुरामुळे गुदमरून त्यांनी प्राण सोडला हे देखील दिसते. आणि एप्रिल एकवीस मध्ये विरारमधील विल्ल विजय वल्लभ कोविड केअर सेंटरमध्ये अतिदक्षता विभागात आग लागली आणि चौदा जणांचा होरपळून मृत्यू झाला. जानेवारी ते एप्रिल दोन हजार एकवीस या चार महिन्यात दर महिन्याला कोणत्या ना कोणत्या रुग्णालयात आग लागण्याची घटना आहे. भंडारा येथील आगीनंतर राज्याच्या आरोग्य मंत्रालयाने सर्व शासकीय रुग्णातील अग्निशामक यंत्रणेचे लेखापरीक्षण तसेच वीज वापरामुळे आग लागली अशा तातडीच्या प्रसंगाने पटकन उपाययोजना कशा करता येईल यासाठी किमान वर्षातून एकदा किंवा यंत्रणाचा अग्निशामक विभागातून आढावा घेतला पाहिजे. त्यानुसार अग्निशामक विभागातून ही यंत्रणा काम करण्यास योग्य असल्यास ना हरकत प्रमाणपत्र एन ओ सी मिळालं पाहिजे. जर रुग्णालयात आग लागली तर तातडीने विझवण्याचे आवश्यक असलेलं साहित्य, लोकांना बाहेर दाखवणारे दिशादर्शक, आग लागल्याची सूचना देणारे अलार्म ही यंत्रणा सुव्यवस्थित करणे ही काळाची गरज आहे आणि खूप आवश्यक आहे. सार्वजनिक रुग्णालयामध्ये अग्निशामक यंत्रणा किती प्रभावीपणे कार्यरत आहे हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातील स्थानिक भागात काम करणाऱ्या महाराष्ट्रातील प्रतिनिधी सहा जिल्ह्यामध्ये अकोले, उस्मानाबाद, अमरावती, बीड, अहमदनगर, पुणे या ग्रामीण रुग्णालयात, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, महिला रुग्णालय अशा वीस रुग्णालयाची परिस्थिती जाणून घेण्यात आली आणि सार्वजनिक आरोग्य सेवेच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या फळीतील सेवा देणाऱ्या रुग्णामध्ये ही सर्व रुग्णालय येतात. ग्रामीण भागातील कष्टकरी गरीब लोकांना या सेवेचा आधार असल्याने आरोग्य सेवेसाठी लोक रुग्णालयात येतात. त्यामुळे तिथे येणारे रुग्ण आणि नातेवाईक, काम करणारे तज्ज्ञ, अनुभवी डॉक्टर, इतर सर्व कर्मचाऱ्यांना सुरक्षा ही अतिशय कळीचा मुद्दा आहे आणि हे खरंच करणं गरज आहे. फायर अलार्म किंवा एक पॉइंटर, तुम्हाला दिशादर्शक, मार्गदर्शक हे अग्निशामक यंत्रणा व्यवस्थित करणे ही खूप गरजेचं आहे. आणि सध्या तिसऱ्या लाटेची चर्चा वर्तवण्यात येते अशा परिस्थितीत पुन्हा आरोग्य यंत्रणेवर विशेषतः सार्वजनिक रुग्णालयावर ताण पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या लाटेत लहान मुलांना त्रास होण्याची शक्यता आहे असं तज्ज्ञ बोलतायत. त्यामुळे पुन्हा एकदा यंत्रणा अद्ययावत करणं गरजेचं आहे. आरोग्य यंत्रणेने हा आराम गांभीर्याने घेऊन तातडीने ह्याच्यावर उपाययोजना कराव्यात आणि फायर ऑडिट करून चालणार नाही तर रुग्णालयातील ऑक्सिजन पुरवठ्यावर आणि अन्य जीवरक्षक यंत्रणाची देखील नियमित तपासणी आणि दुरुस्ती करायला हवी असं लेखक म्हणतायत.
आता दुसरं आर्टिकल जे आपल्याला आलेलं आहे त्याच्यामध्ये ई कॉमर्स कंपन्या वर्सेस लोकल जे दुकानदार आहेत त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये जे डिस्काउंट देतात ई कॉमर्स कंपन्या, तर अतिसुरक्षिततेचा धोका, आकारमानाच्या अर्थशास्त्रामुळे ऑनलाईन दुकाने पारंपरिक दुकानापेक्षा अधिक सवलती देऊ शकतात आणि यात नुकसान ग्राहकाचे नुकसान कसे काय, हे एक मुद्दा मांडलेला आहे. ई कॉमर्स कंपन्यांना सेल आयोजित करू नका असं सांगणं राजकीय पक्षांच्या निवडणुकीत आश्वासन देणाऱ्या मनाई करण्यासाठी अकल्पित आहे. पण केंद्र सरकारचे नवीन प्रस्तावित ई कॉमर्स धोरण नेमके हेच तेच करू पाहते. संभाव्य धोरणाचा कच्चा खडा प्रस्तुत झाला आणि तपशिलानुसार ई कॉमर्स कंपन्यांना फ्लॅश सेल आयोजित करण्यास सरकार प्रतिबंध करू इच्छिते. अमेझॉन, फ्लिपकार्ट आदी ई कॉमर्स व्यापार स्थळे यामुळे सवलतीकरता लोकप्रिय असलेल्या वर्षातून चार ते पाच वेळा दूरस्थ ऑनलाईन व्यापारपेठावर तो सेल लागतो. त्यातील सवलतीकडे मोठ्या वर्गाचे लक्ष असते, त्यामुळे मोठ्या मोठ्या सवलती देणारे सेल प्रचंड लोकप्रिय आहेत, त्यामुळे लाखोची उलाढाल होते. पण केंद्राच्या नव्या धोरणामुळे अतिरिक्त सवलती देणारे सेल आयोजित करण्यात आता निर्बंध येतील. या सेलमधून ग्राहकाची फसवणूक होते असे सरकारला वाटते, तेव्हा ही फसवणूक टाळून ग्राहकाच्या हिताचे संरक्षण करावे हा उदात्त हेतू केंद्र सरकारने नवीन ई कॉमर्स धोरण आखले आहे. वास्तविक सरकार कोणतेही असो ते सामान्याच्या हितरक्षणाचा विचार करते, हीच मुळात अतिशयोक्ती. ही संभाव्य धोरणास सत्य लागू होत नाही असं म्हणता येणार नाही, कारण पारंपरिक पद्धतीने व्यापार करणाऱ्या संघटनेने संभाव्य ई कॉमर्स धोरणाचे केलेले हे जोरदार स्वागत आहे. ते पाहिल्यावर ग्राहकाचे हित नेमकं कशात आहे असा प्रश्न पडतो. हे ऑनलाईन सेल आणि व्यापारपेठातून होणारी वाढती विक्री यातून व्यवसायावर गदा येते अशी पारंपरिक दुकानदाराच्या संघटनेची तक्रार होती. त्यामुळे केंद्राने प्रस्तावित ऑनलाईन सेल बंदीचे स्वागत करून संघटनेने व्यापारपेठाचे शुद्धीकरण अशा शब्दात त्याचं म्हणजे एक स्वागत केलेलं आहे. आणि ऑब्व्हियसली हे जे सेल सेल होतात ई कॉमर्स कंपन्याचे ते फ्लिपकार्ट, अमेझॉन जे सेल आयोजित करतं, परंतु हे ऍक्च्युली डिस्काउंट नसतोच, तो ऑलरेडी किमती वाढून दिलेला डिस्काउंट असतो. आणि जे ई कॉमर्स धोरण आहे सरकारने लादलेलं त्याच्यामुळे काय होतं, त्याच्यामुळे काय होणार आहे की जे लोकलचे लोक आहेत त्यांचं नुकसान टाळणार आहे. ऑनलाईन जर खरेदी करू लागले तर दुकानात कोण येणार अशी चिंता ज्याची वाढली असणार तेव्हा राजकीय वजन वापरून ऑनलाईन सेलवर मर्यादा आणण्याचा प्रयत्न नसेल असे नाही. आपला एक गट्टा मतदारावर दुष्परिणाम होईल असे काही म्हणजे सरकारला वाटतंय, परंतु हा मिक्स डिसिजन आहे की याच्यावर ऑनलाईन व्यवहाराची वाढ तर होईल, पण अतिरिक्त डिस्काउंटवर जे त्यांनी ई कॉमर्स पॉलिसी आली आहे त्याच्यामध्ये त्याला जास्त जास्त डिस्काउंट द्यायला जमणार नाही असं लेखक म्हणतायत. त्यामुळे ऑनलाईन व्यवहाराची वाढ मोकळेपणाने होईल आणि पारंपरिक व्यवहाराची भरभराट होईल. ऑनलाईन दुकानासाठी तक्रार निवारण अधिकारी नेमा वगैरे नियम प्रस्तावित धोरणात आहेत ती योग्यच आहे. आता ही जी ई कॉमर्स पॉलिसी आहे त्याच्याबद्दल एक गुड पॉइंट्स आणि बॅड पॉइंट्स मांडलेत की नेमा अधिकारी जे ऑनलाईन तक्रारीसाठी नेमा अधिकारी नेमला नेमण्याचं प्रस्तावित आहे, पण ज्यावर जीवावर ऑनलाईन बाजार उभा आहे त्या विक्री स्पर्धा आदीवर नियंत्रण ठेवणे शहाणपणाचे नाही. त्या मसुद्यावर संबंधित प्रतिक्रिया हरकती नोंदवता येणार आहेत. या क्षेत्रातील उद्योग करतीलच, पण ग्राहकांनी यात सहभागी व्हायला हवे. पारंपरिक दुकानाचे हितरक्षण वगैरे ठीक, पण ग्राहकाच्या खांद्यावर नको अतिच ती सुरक्षा अति धोकादायक हे देणार असलेले बरे. म्हणजे ते ग्राहकांचा विचार देखील याच्यामध्ये आला पाहिजे. याच्यामध्ये ऑनलाईन वर्सेस ऑफलाईन ट्रेड एक प्रकारे जो मुद्दा आहे हा डिबेटेबल झालेला आहे आणि त्याच्यासाठीच्या ज्या पॉलिसी आहेत आणि ग्राहकाचं त्याच्यानंतर हितरक्षण याच्यावर हे आर्टिकल आपल्याला आलेलं दिसतंय. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे की जेटला उडान पंख. दोन वर्ष सुरू झालेला अनिश्चितता संपवत जेट एअरवेज इंडिया लिमिटेड या एक समयी अग्रसर हवाई सेवेची विमाने पुन्हा आकाशात भरारी घेऊ लागली असा तोडगा पुढे आला आहे. आता बघा की राष्ट्रीय कंपनी विधी न्यायीकरण अर्थात एन सी एल टीच्या मुंबई खंडपीठाने मुंबई दुबईतील उद्योजक मुरलीधरन जलन आणि ब्रिटनच्या कॅपिटल यांच्या नेतृत्वाखाली गुंतवणूक संघाने प्रस्तुत केलेल्या योजनेस मान्यता दिली. याच्यामध्ये तुम्हाला माहित असेल की जेट एअरवेज जे आहे ते कर्जाचा खूप मोठा इश्यू होता आणि त्याला सॉर्ट आउट करण्यासाठी एक ऑप्शन दिलेला आपल्याला दिसतोय. तोडगा काय की जालन कॉलरॉक संघाने प्रस्तुत केलेल्या योजनानुसार त्यांच्या स्टेट बँकेवर कर्जदात्या संस्थांना पुढील पाच वर्षात एक हजार कोटी रुपये अपरतनीय रोखासाठी दिले जातील. शिवाय आजारी हवातील कंपन्यांना पुरे कार्यान्वित होण्यासाठी नव्वद ते हजार कोटीचे खेळते भांडवल कॉल रॉक कडून प्रदान केलं जाईल असं त्याच्यामध्ये एक प्रकारे स्ट्रक्चरिंग ऑफ लोन केलेलं आपल्याला दिसतंय ह्या हवाई संघटनेचं. आता बघा की इन्फोसिसच्या अधि अधिकाऱ्यासोबत अर्थमंत्र्याची बैठक, तर त्याच्या कशासाठी इन्फो इन्फोसिसच्या अधिकाऱ्यासमोर नव्या रूपात सुरू करण्यात आलेल्या प्राप्तिकर ई फायलिंग संकेतस्थळावर तांत्रिक अडचणीला आढावा आढावा घेण्यासाठी ही बैठक होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्यामध्ये तांत्रिक अडचणी तात्काळ दूर करण्याचे निर्देश दिले जाणार आहेत असं देखील सांगण्यात येत आहे. नेक्स्ट आपली स्पोर्ट्स न्यूज आहे, त्याच्यामध्ये डेन्मार्कचा दमका, धडाकेबाज विजयासह बाद फेरीत प्रवेश आणि रशियाचे आव्हान संपुष्टात. आता जे युरो चषक फुटबॉल स्पर्धेत मध्यरात्री जे सोमवारी झाली त्याच्यामध्ये ब गटातील दोन्ही लढती एकाच वेळी नजर ठेवताना तारेवरची कसरत करावी लागली. मात्र बेल्जियम फिनलँडच्या तुलनेत डेन्मार्क विरुद्ध रशिया या सामन्याने रसिकाची मन जिंकली आणि त्याच्यामध्ये डेन्मार्कला यश मिळालेलं आपल्याला दिसतंय. आणि त्याच्यामुळे डेन्मार्क जे आहे ते धडाकेबाजी विजयासाठी विजयासह बाद फेरीत त्यांचा प्रवेश झालेला आहे युरो चषकमध्ये. आणि हे जे कोपनहेगनमध्ये होत आहेत आणि रशियाचे आव्हान संपुष्टात आलेलं आपल्याला दिसतंय. ओके फ्रेंड्स, आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केल्या. चला तर मग उद्याच्या न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself. Thank you so much for listening my lecture.